आणि ज्यावेळेस आपण लहान मुलींचे ब्लाऊज म्हणजे शिवतो त्यावेळेस शिवलेला आहे. बघा सेम तसंच त्यालासुद्धा घेर एकदम मोठा आलेला आहे. तर तो बघा अशा प्रकारे बघा त्याला घेर केवढा मोठा आलेला आहे. हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Reallifestory. तर आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे मी ब्लाऊजची डिझाईन किंवा ड्रेस, नऊवारी हे सगळे व्हिडिओ टाकत असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी बघा कस्टमरचे मला 3 साड्या दिलेल्या कस्टमरने, तर त्याचे 2 हे घागरे शिवायचे होते आणि एक म्हणजे वन पीस शिवायचा होता. तर त्यामधले मी तिन्ही शिवलेले आहेत आणि ते कसे शिवलेले आहेत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा बघा इथे बघा हा जो आहे तो इथे मी हा घागरा इथे हा अशा प्रकारे मी शिवलेला आहे. तर बघा त्याला अशा प्रकारे मी इथे प्लेट टाकलेले आहेत आणि असा जो कंबर बेल्ट असतो तो असा काठांचा लावलेला आहे. तर बघा अशा प्रकारे, आणि त्याला घेरसुद्धा खूप मोठा आहे. तुम्हाला मी दाखवते, हा बघा केवढा मोठा घेर आलेला आहे. त्यानंतर ह्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो बघा मी कशा प्रकारे शिवलेला आहे. तर इथे बघा हा आहे ना घागरा, हा 8 वर्षाच्या मुलीचा आहे आणि हे बघा 8 वर्षाच्या मुलीचा हा ब्लाऊज. तर इथे मी छोटेसे त्याला पफ दिलेले आहेत. त्यानंतर फ्रंट पार्टला असा त्रिकोण दिलेला आहे बघा अशा प्रकारे, आणि मागे बॅक साईडला बघा अशा प्रकारे गळा दिलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण लहान मुलींचे ब्लाऊज म्हणजे शिवतो त्यावेळेस अशाच प्रकारे बोटनेकमध्येच ब्लाऊज शिवायचा, जेणेकरून ज्यावेळेस आपण तो शिवतो ना तर ते लहान मुलांचे शोल्डर असे उतरतात, म्हणजे फिटिंगला बसत नाही. तर बोटनेक शिवल्यानंतर परफेक्ट हा ब्लाऊज फिटिंगला बसतो. तर तिच्याच मोठ्या बहिणीचा दुसरा लेहंगा आहे, तर तो सुद्धा बघा अशाच प्रकारे शिवलेला आहे. बघा सेम तसंच त्याला सुद्धा घेर एकदम मोठा आलेला आहे. हा बघा केवढा मोठा घेर आलेला आहे. तर अशाच प्रकारे, आणि त्याला इथे बघा हे नाडी टाकण्यासाठी तर मी इथे अजून त्याला टाकलेली नाही मिळत, मी रेडीमेड आणेल, तुम्ही स्वतः बनवून त्याला लटकन वगैरे तुम्ही डिझाईन करू शकता. तर इथे मी फक्त रेडीमेड नाडी त्याला लावणार आहे. आणि अशा प्रकारे बघा इथे सुद्धा मी लेस, त्याची जी साडीची लेस होती म्हणजे ह्या साडीलाच बॉर्डर लेस होती, तर ती लेस इथे मी अशा प्रकारे इथे अटॅच केलेले आहे बघा अशा प्रकारे. आणि इथे पण तो घागरा. आता त्या मुलींचे ज्यावेळेस मला फोटो येतील तर मी तुम्हाला इथे स्क्रीनवर त्याचे फोटो लावून देणार, म्हणजे घातल्यानंतर कशा प्रकारे दिसणार आहेत.
आणि हा बघा हा ड्रेस, तर हा पण ती जी मोठी मुलगी आहे तिचाच ड्रेस आहे. तर तो बघा अशा प्रकारे बघा त्याला घेर केवढा मोठा आलेला आहे. साड्या बघा पूर्वी म्हणजे काही साड्या बघा कशा असतात का, आपला पदर असतो त्याला नेटचा फॅब्रिक असतो आणि खाली हा असा असतो. तर तशामधलीच ही साडी होती. मी ती साडीचे पण व्हिडिओ काढलेले, मी जेव्हा कट करत होते त्यावेळेस मी साडी दाखवलेले, तिथे मी स्क्रीनवर तुम्हाला लावेल. आणि त्याचप्रकारे बघा खालचा जो पार्ट होता आपला मिरीचा असतो तो मी इथे ह्याला खालच्या साईडला घेतलेला आहे. नेटचा जो होता फॅब्रिक तो मी वरती घेतलेला. अशा प्रकारे टू पार्टमध्ये हा ड्रेस मी शिवलेला आहे. तर बघा पुढे मी ह्याला पानगळ्याचा सेप दिलेला आहे आणि मागच्या साईडला अशा प्रकारे चैन लावून तो असा सिंपल असा मी वन पीस शिवलेला आहे बघा अशा प्रकारे. तर हे आणि दुसरी गोष्ट अजून त्याच प्रकारे मला लेहंगा शिवण्यासाठी बघा ही साडी आलेली आहेत, अजून दोन साड्या आलेल्या आहेत. तर ह्याचासुद्धा मला शिवायचं आहे. तर जर तुम्हाला ह्याची कटिंग आणि स्टिचिंग बघायची असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेल. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ह्याची मी कटिंग आणि स्टिचिंगची व्हिडिओ बनवू की नको. चला तर मग हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.